राज्यातील विविध भागात अलीकडे गुन्हेगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दरम्यान कल्याणमधील तेरा वर्षाच्या विद्यार्थ्याने राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमधून सर्वांनाच धक्का बसलाय. ही घटना रविवारी सायंकाळी सातच्या सुमारास घडली आहे. तर विघ्नेश प्रमोद कुमार पात्रा वय तेरा असे मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. कल्याण पूर्वेतील काटे मानिवली परिसरात एक नामांकित शाळा आहे. या शाळेत विघ्नेश आठवीमध्ये शिक्षण घेत होता. रविवारी संध्याकाळी त्याचे वडील प्रमोद कुमार हे कामावर गेले होते. आई आणि बहीण हे कामानिमित्त घराबाहेर गेल्या होत्या. त्याच दरम्यान विघ्नेशने हे टोकाचे पाऊल उचलले. या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी एडीआर दाखल केलाय. तक्रार प्राप्त झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येईल असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. विघ्नेशने आत्महत्या करण्यापूर्वी एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती. त्यामध्ये वडिलांनी मोठ्या बहिणीवर रागावू नये, माझ्या जाण्याने तुमचा खर्च कमी होईल, शाळेतील दीपिका नावाची शिक्षिका आणि एक मुलगा मला चिडवीत होती, त्यामुळे माझ्यावर खूप दबाव होता, त्यामुळे आत्महत्या केल्याचा उल्लेख विघ्नेशने या चिठ्ठीत केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.